मी स्वाती, स्वाती नलावडे. आत्ता आम्ही चाललोय कणकवलीहून गोव्याकडे, मडगावकडे. सकाळचे साडेसात वाजलेत. हवेत छानसा गारवा आणि मस्त रस्ता. छान वाटतंय. छान वाटण्याचं आणखी एक कारण, माझ्या जुन्या मैत्रिणीला भेटायला चालले. madgaoला माझी मैत्रीण सुनिता, सुनिता पाटील, अगोदरची सुनिता नाईक राहते. बी एस सी आणि त्यानंतर एम बी ए करताना एकाच कॉलेजमध्ये आम्ही एकत्र शिकलो. रोज भेटलो नाही तर आम्हाला चैनच पडायचं नाही. त्यावेळी व्हॉट्सअप, मोबाईल असं काही नव्हतं. कॉलेज सुटलं की अभ्यासाच्या नावाखाली एकमेकीच्या घरी जाऊन गप्पा मारत बसायचं. लग्न झाली आणि भेटी कमी झाल्या. ती गोव्याला गेली आणि मी कोल्हापुरात. कधी माहेरी म्हणजे कोल्हापूरला आली की भेट व्हायची. वर्ष वर्ष भेटच व्हायची नाही. प्रत्येक वेळेला भेटली किंवा फोनवर गप्पा झाल्या की गोव्याला ये म्हणून सांगायची आणि मी सुद्धा madgaoला जाऊन भेटायचं असं ठरवायची. गोव्याची अधूनमधून ट्रीप झाली तरी तिच्याकडे जायला सवड व्हायची नाही. प्रत्येक वेळेला सुनीताला भेटायचा प्लॅन करायचो, पण भेटणं व्हायचंच नाही. यावेळी देवगडला, कणकवलीला लग्न होती. लग्नातून थोडीशी सवड मिळाली आणि मग सुनीताला भेटायचं ठरवलं. फोन केला. ती गोव्यातच आहे असं समजल्यावर आज निघायचं ठरवलं. गुगल मॅपवर भरोसा ठेवून आम्ही निघालो. गुगलनं अगदी बरोबर तिच्या लोकेशनपर्यंत नेलं. कधीकधी आम्हालाच भरोसा वाटेना म्हणून तिला फोन करत राहिलो.
होय. घेऊन जा जेवायला. म्हटलं मी व्हेज करते, तर म्हटले तू खातेस व्हेज, ती कुठं खातात.
आम्हाला चालतंय.
होय. मग म्हटलं नको घालू. म्हटलं अहो रात्री तुम्ही घेऊन जाल तर नको म्हटलं. चहा करू? काय ब्रेकफास्ट केला?
मस्त चहा.
काय नाही, आम्ही निघालो साडेसातला.
मग खायला काहीतरी करते की.
नको नको खायला खरंच नको काय.
नको नको, खरंच नको काय नाही.
नुसतं चहा घेऊया, चहा
ते ते म्हटलेले वाटेत भेटतील तू म्हणजे.
हो. मी सुद्धा ह्याला म्हटलं वाटेत आपल्याला क्रॉस होतील.
हा
तोपर्यंत मिलिंद कुलकर्णीचा फोन आला.
हा
म्हणाले लोकेशन तुला पाठवलंय, कुठं तरी चौकशी करायला लागेल. म्हटलं आहे एक किलोमीटर दिसतंय म्हटलं मला.
हा.
म्हटलं तू थांबलायस का? नाही म्हणाले, आम्ही निघालो panjiपर्यंत आलो.
तिथे एक रिसॉर्ट बघणार आहे.
अशा मैत्रिणींच्या गप्पा होत राहिल्या. मैत्रिणींचं म्हणजे बायकांचं काही समजत नाही. खूप वेळ गप्पा मारणं त्यांना आवडतं आणि त्यांच्या गप्पा नागमोडी वाहणाऱ्या पाण्यासारख्या असतात. विषय सारखे बदलत असतात. युक्रेन रशियाच्या युद्धापासून सुरू झालेल्या गप्पा कोबीच्या भाजीत पाणी घालायचं की नाही यावरती काही मिनिटातच येऊन ठेपतात. अर्थात हा माझा अनुभव.
Goa housing board colony, शांत परिसर आणि समोर दिसतंय ते स्वातीची मैत्रीण सुनीताचं छानसं घर. मागच्या वर्षातच रिन्यू केलंय. एंट्रन्सपासूनच अट्रॅक्ट करणारं वेल मेंटेन केलेलं हॉल आणि घरही लक्षात येण्यासारखं.
आधीच एवढं नव्हतं, साधं सिंपल होतं.
पण तरी छान वाटतंय.
हां.
हे रिन्यू करून हल्लीच घेतलं काय?
हो, तू आताच जानेवारीत झालं कम्प्लीट.
अच्छा.
स्कूल आणि ह्यांचं ऑफिस, नंतर कॉलेज, तिघंही नसायचे घरी. मी एकटी घेऊन काय करू कन्स्ट्रक्शनचं, मला काय सुचत.
नेहमीच असं मेंटेन करून ठेवताय तुम्ही टेबल मॅट्स वगैरे?
हे मेंटेन केलेलं नाही हो.
ही खालच्या मजल्यावरती असलेली मास्टर बेडरूम. मैत्रिणींच्या गप्पा संपायच्या नाहीत. डायनिंग, किचन, हे ओपन एअर किचन माशाचं म्हणजे फिशची रेसिपी करण्यासाठी सुनीताचे मिस्टर म्हणजे अरविंद फिशची रेसिपी करताना वापरतात. आज त्यांची रेसिपी चाखायला मिळाली असती, पण ते घरी नसल्यामुळं तो योग चुकला. वर जाण्यासाठी गोल जिना. वरच्या मजल्यावरती एकूण तीन बेडरूम्स. ही मास्टर बेडरूम्स, काचेचं दार. एखादं पेंट केलेले चित्र पाहावं तशी समोरची घरं आणि झाडं दिसतायत. भली मोठी बाल्कनी. समोरचं दृश्य इतकं छान वाटतं की परत परत कॅमेरा त्याच्याकडे फिरत राहतो. नाश्त्यासाठी गरमागरम ब्रेड पकोडे.
मैत्रिणींच्या परत गप्पा सुरू झाल्या. गप्पांमध्ये खडणं नको म्हणून अरविंद यांनी लंच ऑर्डर केलं आणि पाठवून दिलं. ते लंचसाठी घरी येऊ शकले नाहीत. जेवण एकदम मस्त. जेवल्यानंतर परत मैत्रिणींच्या गप्पा सुरू झाल्या. राहण्यासाठी सुनीता आणि अरविंद दोघांचाही आग्रह होता, पण आता निघायला हवं होतं. राहायला येण्याचं प्रॉमिस करून कणकवलीला निघालो.